कसं काय होय बाय, पूर्ण नाही बाबा, नाही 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 निभला पाहिजे का नको, मरीन केला का आपण एकतर उपास कधी धरत नाही.
पूर्ण जे महिना उपास आहे. मग
हो का मित्रांनो, हो का हे बघा बिर्याणी, बिर्याणी म्हणजे हो का हे
अहो मऊ पडलंय की. अहो नाही
बिर्याणी खाओ और तंगे रह जाओ.
जो उलट फाडलंय बघा येणं, त्याच्यामुळं
थांबा थांबा दोन मिनिटं सांगतील सगळं.
नाही नाही. हो का हे बघा
काय केलं बाबा?
बिर्याणी काय लिहिलंय ती वरचं टेकी टिक्का बिर्याणी, टिक्का टिक्का बिर्याणी.
टिक्का बिर्याणी
मित्रांनो खरंच बिर्याणी वाणी लागते, त्याच्यात नूडल्स आहे की नाही, नूडल्स वाणी आहे हो काही, लय भारी लागते.
खरंच. आणि असले असलं असली गोड बिर्याणी आहे. विनू मामानं तयार केलेली बिर्याणी आहे.
नाही नाही बाबा, माझ्या बाची कंपनी नाही बाबा.
आताच केली असती तयार.
<laughs> होय की नाही नाही कंपनी का आपले नो, आपल्या दुकानात हो काही काका येतात बघा घेऊन.
अरे ते दुसऱ्या रात्री लाडू दुसरा होता रे. हा
हे काका हो काय तुम्हाला मी मित्रांनो मागच्या पण लाईव्हला सांगितलंय, काका सायकलीवर काही सायकलीवर बांधून येत्यात, रोजचा प्रवास असतोय त्यांचा.
पाणी जरा पाणी आहे का हो? काय जेवण जरा बरोबर.
दुकानात मागणे असं काय पाहिजे असेल तर बघा
आव गाडी दाखवा की आपली पावसात भिजायला लागले असं असते इकडे.
घेऊन येतात ते. आणि माझी गाडी आता पाऊस पडायला लागलाय हो का, पावसात गाडी लागल्या भिजायला.
हो मामा अर्धा लागतो मी.
हो का इथं आहे काय पाणी पाहिजे बी? ए पाणी आणता जा शोभा, कसं लागतंय
नूडल्स मंचुरियन येत होतं ना लाल पांढरं
मग कमी खा,
ते पहिलं ते आणायचं होतं बी ते.
भारी लागतंय म्हणून जास्त खाऊ नको.
नूडल्स मंचुरियन तीच आहे ते, फक्त ते फ्लेवर
मसाला बिसाला टाकलाय काय झालं बिर्याणी?
त्या बिर्याणी पोराने नव्हतं खाल्ल्यामुळे तुम्हाला फोन केला.
आव नाही बिर्याणी लय, अजून दोन पट्ट्या घेऊन या संध्याकाळी घ्यायची ती. हा ठेवत नाही पोरं.
बिर्याणी जास्त की बिर्याणी, कारण का बिर्याणी जी आहे की नाही का आता
अहो आता हे पावसाचं कधी येणार?
संध्याकाळी आता नाही ना,
नाही, आता नाही नाही लगेच नाही, त्यांना त्रास द्यायचा नाही.
संध्याकाळी या निवानी पट्टी संपुस्तवर या म्हणजे झालं.
काय करा माहिती आहे का, संध्याकाळी या, संध्याकाळ ना निवांत या.
संध्याकाळी सहा साडेसहा सातच्या पुढं दहा पण दुकान उघडत असतो.
अहो ही बिर्याणी आहे का नाही, खरं तुम्हाला सांगतो ही लय जण मागतात माहिती आहे का, ही एवढा नाही ह्याला मार्केट आहे
लय रात्र झाली तर मग जरा डोक्याला ताप असते.
आता गावाच्या बाहेर जायचं
अहो मागं बघितलं नाही ती गाडी
मित्रांनो. ही बिर्याणी जी आहे खरं चेष्टा करत नाही,
हा की
त्यांनी काय सांगितलं माहिती आहे का, या रोडला जर तुला कोण धडकला तर त्या
एवढी टेस्ट आहे याची खरंच. जसं काय बिर्याणीचा भात आपण खातोय आणि बिर्याणीचा जो वास असतोय असा भारी वास येतोय याच्यातनं, मस्तच खरंच बिर्याणी वाणी वास येतोय.
नाही खरं आहे, माहितच नाही हो आम्हाला.
आणि तुम्हाला माझं खोटं वाटत असेल तर ए थांबी की जरा, लय भुक्याजून गेलाय, तापेजून गेलाय पाक, जाऊन दे का माझ्या मित्रासनी. मित्रांनो हो का याच्यावर नाव आहे ती तुम्ही मागू शकताय, ऑर्डर करू शकताय, दुकानात भेटते हो का. टिक्का बिर्याणी म्हणून लिहिलंय बघा याच्यावर मित्रांनो, एवढं भारी हो का, इकडं फुटलंय म्हणून का नाही तुम्हाला हो का असं आहे टिक्का बिर्याणी म्हणून का नाही मागवा तुम्ही, मागून बघा एवढं भारी आहे हो का. याच्यात शेव पुन्हा ही काय आहे गोळ,
गोळ गोळ
गोळ मटणाचं गोळ आहे ते.
ही गोळ मटन मटन हो हो का, ही काय मट मटणावाणी वाटतंय पण हे मटन हो मित्रांनो, रिअल मधलं आहे, मक्याच आहे मक्याच
मटण आहे हे जाय ते मक्याच आहे ना.
अहो आता सगळं जी येतंय ना तुम्हाला फरसाना फिरसाना त्या मक्याचाच येतोय, ओरिजिनल डाळ.
होय तर.
कोणाला परवडायचं.
शेव्या मुतायचं नाही येतात लगा. तांबे बिंबे काय नव्हता बी तुला पाणी घालासात ना आणलं त्या त्यानंच आणजाय का तांबे आणखी
क्वालिटी आहे ना खुसखुशीत लागते.
माझे माझे. भर नाही.
जरा ह्याच्यात होता. मला पण जरा टेस्ट टेस्ट म्हणजे खायचंच आहे बाजार. हो का मित्रांनो, का पाऊस पडायला लागलाय हो का.
हा खरंच भारी लागतं. कांदा पाहिजे, कांदा जरा कोथिंबीर.
सकाळी असलं उकडत होतं, अरे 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 घरातनं बाहेर न काढलं नाही तर.
ही बरं वाटतंय वातावरण, असंच पाहिजे कंटिन्यू.
हम्म हम्म
लय बी पाऊस नको वाटतोय, लय बी ऊन नको वाटतंय, लय बी
हे हे मोसम असाच पाहिजे बघा.
लय ऊन नको. काल परवा कसं वाटत होतं बाकी लय वैताग आला.
हम्म
तांब्या मारला पाणी
काय पाऊस दिला तुम्हाला?
संध्याकाळी या नाही तर मग उद्या उद्या या सकाळ, असं काय नाही, पण तुम्हाला वेळ भेटेल तसं या. आणि पावसात पावसाचं वातावरण बघून या.
का बिर्याणी
शेवले खतरनाक लागते.
पावसात भिजत पिशवी देऊ का डोक्याला?
कशाला असं एवढं एवढं नाही
अहो चेष्टा करत नाही मित्रांनो, लय ओ लय कष्ट घेतात हो का, भयानक कष्ट.
थोडस आपल्या हो भाऊजी,
हे सायकलीवर बांधून हो का. अ
पोरानं इंटरव्ह्यू दिला त्याचा डी मार्टचा,
दिलाय डीमार्टचा, मी होतो की कामाला डीमार्टमध्ये.
ते मेन होतं मुंबईला आहे ना अंधेरीला, तिथं त्याला बोलवलं.
हां अरे वा, बरं झालं बरं झालं, अभिनंदन म्हणावं.
काय तीस पस्तीसचा मिळणार म्हटलं, पण जा सुरुवात.
असून द्या असून द्या, पोरं पण शाळा शिकले हो तुमची जास्त.
तिकडे गुजरातला होता का नाही,
आला का शेव्या ये लागा ठेवू की गाच बरं आयचा बोलू चौच्यानं संपवायला लागला इकडं.
गुजरातला होता चाळीस होता शेवट, म्हणजे तीस पस्तीस तर मिळेल सुरुवातीला.
हां सुरुवातीला बरं आहे बरं आहे बरं आहे.
हा आणि एक सकाळी सहा नऊ ते संध्याकाळी सहा.
आता गुंटाभर जागा खरंच घ्या आता तिथं टाकी तिथं बघितलं बार काय आहो ते घर बांधलेलं.
आपली जागा दोन ठिकाणी आहे, तिथं दोन दोन गुंठ आहे, आदर्श शाळेत पाठी मग दोन गुंठ आहे.
अहो मग बांधा बांधा.
आता लग्न चला येऊ का?
हम्म हम्म हा हा मित्रांनो खरंच एवढी क्वालिटी आहे आयुष्यपद या बिर्याणीमध्ये बघा. जसं काय बिर्याणीच लागत्या, पण तुम्ही माणसाला ही बिर्याणी खात बसलाय का तर नाही नाही मित्रांनो, तसं काय नाही, गैरसमज करू नका. श्रावण महिना चालू आहे, आम्ही मटण अंडे तसलं काही खात नाही. श्रावण महिना संपल्या शेवट तर बिलकुल नाही, वाशाडाला हात अजिबात लावत नाही हो का. हे अशा पद्धतीचं आहे हो का.
लय खाऊ नका बिर्याणी,
क्वालिटी आहे क्वालिटी, आयुष्यपद क्वालिटी. आणि त्याच्यात वर पाऊस पडायला लागलाय, माझा मोबाईल पण भिजायला लागला हो का.
काय मस्त खाल्लं.
गरम काहीतरी खाऊ वाटायला लागला आहे.
मला भजी खाऊ वाटलं, भजी
काय
गरम गरम काहीतरी
हा खरंच गरम गरम खा वाटते,
भजी भजी.
पण कांदा भजी नाही तर
हा तू पण कुठला
हा लागतो का भाज्या
कांदा भजी नाही तर मिरच भजी या टायमाला आता आता खायला.
ते त्या साईडला
तू पण कुठला माहिती का? हम्म आपला अण्णा मोठ्या ना
हा हा हा.
त्या पुढं टाकाळा वाढायची म्हणजे चांगलं वेळ लागते क्वालिटी.
कुरकुरीत ना.
खरं.
हा
अरे विटा स्कूलच्या समोर
हा.
तिथं काय नाही होत.
दहा रुपयाला वडापाव आहे.
हा
दहा रुपये.
तुला खतरनाक काय
ए नाद करूच नको त्यावर.
माहिती आहे मी दमलो की मी ते वडापाव खाऊन शाळत शाळत.
तू आला होता ना, आहे ना? अरे मी वीस वडापाव आणलं होतं दोनशे रुपयाचं. अरे एकट्याने किती खावं? सहा वडापाव.
लय क्वालिटी. त्या दिवशी मी आठ खाल्ले, आठ खाल्ले ते आठ
पुन्हा जेवलो नाही बाबा मी,
हा
कामावर.
जेवलोच नाही. तिला म्हणलं राहून दे बाय म्हणलं, पण नाद नाही.
लय भारी लागते माझ्या.
एक नंबर क्वालिटी. त्यांच्या दुकानाची ॲडव्हर्टाईज करणार आहे
शाळा असतो ना, शाळेत ना
कोणाच्या
वडापाववाल्याचं.
शाळेत.
पैसे
नाही नाही, आपण आपले क्रे
लॉग लॉग असतोय ना, लॉग लॉग तयार करायला ना झाले मला माझ्या डोक्यात आहे लॉगचं.
मला पण नाही बाबा जमत ते. माझं यूट्यूबचं जे आहे की नाही सगळं ते आमचा ह्यो करतोय. तुझा चॅनल जर करायचा असेल यूट्यूबचा तर तात्याचा मेवना नाही का तो करतोय.
हा काय
खरं तुला सांग, माणसं बघा रस्त्यात तिथं बसल्यात, पाऊस पडायला लागलाय तर काय करणार आहे?
काय रे? हो दाजीबा बघा
आ काय आहे ती?
लिंबू
अरे देवा, हे मित्रांनो का लिंबू कसा झालाय, बर्फच झालाय आई शपथ. लगा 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 हो का? अरे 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 आला का? ही काय आहे मित्रांनो? लाडू म्हणू का दगड म्हणू? हो का, ही लिंबू आहे मित्रांनो. हो का, फ्रीजमध्ये ठेवला होता. हो का, बर्फ झालाय पूर्ण कडक झार. आता ही हो का, हाताला पाणी सगळं झालं. हो का, अरे काय
दगड बघू बघू आहो कशाला बघू इकडे बघ.
कुठं ना पण झालाय,
अरे बाप रे,
कडकच आहे तर.
कसं ते
लिंबू एवढं कसलं कडक झालाय बघ की.
इधर घेऊ
हे नको खा बाजाल. अरे किती रे, एक दोन घास पण तेवढंच भारी वाटते सगळ्या संग खायला असं.
तुझा गार पाण्यात
दाद्या खरंच गोव्याला पण नाही गेलो मी, मालवणला जाऊन आलोय. मालवण, गणपतीपुळे, विशाळगड, काय नेहमी विशाळगड आपल्याला इथनं जवळ आहे बेट्यातनं, पण गोव्याला नाही गेलो अजून सुद्धा.
झालं
गोव्याला खरंच ट्रिप काढ. इच रोह्याला इचर आधी. रोह्या काय म्हणते बघ बाप्याची.
दुकानात दुकानात जाऊ नको मला त्यावर ठेवतो ते.
नाही माझं माझं तर वैयक्तिक म्हणणं आहे बरं का, काय पण म्हण. जाऊया खरंच जाऊया
आता ना
गोव्याला. का मग कधी जाऊया?
हिवाळ्यात
उन्हाळा उन्हाळा
ए बाबा,
थंडीत जायचं असतंय.
असं नाही.
दिवाळीच्या पिरियडमध्ये लय की बाबा गर्दी असत्या
हिवाळ्यात जायचं, गर्दी असते तेव्हा जायचं असते. माणसं इड्याची ऑफ सीझनला काय जाऊन करायचं?
का? अरे ऑफ सीझनला दर कमी असतोय सगळा.
कशाला तू काय तिथं पेणार आहेस का?
हो कुठलं पण काय नाही बाबा, पेणार बिणार आपण तसलं दारू बिरू पेत नाही खरं म्हणलं तर.
कोण पेणार नाही मग काय विषय नाही. हम्म.
मग काय विषय येत नाही.
विटा कार्वे गाव आहे का दादा?
रिक्षाचं
हा दादा, राईट राईट, विटा कार्वे गावच आहे.
नाही.
एक नंबर लाईक, एक नंबर लाईक विनोद दादा. Thank you दादा, thank you so much. Counter फुटेल. <laughs> अहो दादा, काय आता तुम्हाला सांगू, फ्रीजमध्ये लिंबू ठेवला होता, तर <laughs> लिंबू आता आमच्या बायकोनं आमच्या मेवण्याला लिंबू मागितला, लिंबू आणि तेवढा काय तर तिला क- लिंबूचं काय तर करायचं असेल तर <laughs> लिंबू त्यानं फ्रीजमधनं काढलाय. मला म्हणते, भाऊजी हो का लिंबू असला कसला झालाय, कडक झार दगडावाणी झालाय लिंबू, एवढा फ्रीजमध्ये कडक झालाय. म्हणजे कावा काल रात्री ठेवलाय आणि फ्रीज चालूच आहे. आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांनी जावलं लिंबू पूर्ण बर्फ तयार आतनं झालाय. त्याचा आता रस त्याला म्हटलं तर गरम पाणी करून त्याच्यात टाकला पाहिजे, नाहीतर मग अं, साध्या पाण्यात तर ठेवला पाहिजे एक अर्धा तास, तेव्हा ते कुठं तर लिंबू नरम होईल. बाकी काय चाललंय? गुड आफ्टरनून सर्वांना. मित्रांनो, या पंधरा ऑगस्टच्या खूप खूप मनापासून सर्वांना शुभेच्छा. आणि पंधरा ऑगस्टचं खूप व्हिडिओ मी सोडलेला आहे, तर मित्रांनो तुम्ही बघू शकताय अ, एवढं व्हिडिओ भारी पण अ, सोडल्या. तर मित्रांनो सुळकायला मी गेलो होतो आज, तर तिथलं पण खूप व्हिडिओ सोडल्यात. Thank you thank you सर्व लाईक, सर्व लाईक दादांना जय भारत. Thank you so much दादा, खरंच मनापासून thank you, आभार आहे तुमचं.
नाव नाव घ्यायचं असते ते नाव द्यायची, नाव वाचून नाव घ्यायचं म्हणजे वाचता येत नाही बरं.
हं?
आता चालू ठेवायचं नवीन पद्धत,
अरे
नाव वाचायचं आणि मग काय म्हणते ते उत्तर द्या. भाऊ thank you.
अरे ही काय म्हणतात दादा ती, मला काय कळणार रे.
काय म्हणते?
थांब जरा, हे काय ब्राईटनेस लय कसा काय एवढा हिचं कमी झाला.
मला रिटर्न नाही कल्पना रिटर्न काय केलं?
रिक्सर
रिटर्न
रिटर्न नाही केले दादा. कल्पना, कल्पना आणि काय कल्पना प्रताप.
प्रताप फॉलो केलं नाहीस का काय?
सॉरी दादा, मी बघतो तुमच्या आयडीला फॉलो करतो.
कल्पना हं.
कोण आहे, लेडीज आहे का जेंट्स आहे?
मला सबस्क्राईब केलं नाही का?
शंभर टक्के शंभर टक्के तुमच्या अं, ही सब चॅनलचं नाव सांगा, मी करतो. चॅनलचं नाव सांगा, चॅनलचं.
आणि हो बघा पाऊस.
क-
झाली ओळखी हा.
काय नाव आहे? हा
दादाची पप्पा झाली की ओळखी आता.
हा.
कल्पना का काय नाव आहे?
खैपणा
दादा म्हणताय बाई.
खैपण प्रताप काय काय जाऊ दे की, कशाला लक्ष देतो. काही पण लिहिले. बरोबर दादा, काही पण प्रताप आहे हेच चॅनेल आहे.
काही पण शंभर टक्के शंभर टक्के करतो.
शंभर टक्के लगेच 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 क्विकली जाऊ दाखवी त्याला करून टाकते.
आणि त्याच्यावरून कुठं जायचं आता? युट्यूब आहे रे, इंस्टाला लगेच हे कळतंय.
युट्यूब लाईव्ह आहे तू.
मग काय युट्यूब चालू आहे, तुला काय वाटलं इंस्टा आहे? नाही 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 युट्यूब आहे.
शॉर्ट व्हिडिओ करून टाकाय.
अरे तुला काय सांगू, सुळकायला मी गेलो होतो सकाळी दाद्या, आई शपथ जन्नत वाटते आपल्या सुळकायच्या डोंगरावर. दाद्या हिरवं हिरवं गार सगळं वातावरण, गवत तर का नाही छताडा एवढं का नाही गवत आहे, छताडा एवढं पूर्ण. अरे बघतोय काय लोक हे सगळं मी व्हिडिओ केलेला आहे,
तिथनं इकडलं दिसतं का विचारलं सगळं?
ओळखून येत नाही, ओळखून येत नाही.
पण विटा असं ओळखून गाव येत नाही.
ओळखून येत नाही आपण राहतोय घर बिन ओळखून येत नाही.
आणि खरं म्हटलं तर विटा आपलं डबऱ्यात आहे बरं का, डबऱ्यात गाव आहे विटा, त्याच्यामुळं कुठल्याच गोष्टीचा म्हणजे आपल्याला विट्याला त्रास नाही.
डोंगर आपल्याला जवळ नाही इकडं ते डोंगर.
नाहीच हा विटा सुळकायचा डोंगर, पण चौभोवत आपल्या आजूबाजूला डोंगर आहे, त्याच्यामुळे पाणी शिरायचं घुसायचं भानगडच नाही विट्याला.
लेंगडं दिसतंय सुळकाय लेंगडं
इकडलं दिसतंय का सगळं बिल्डिंग बिल्डिंग?
सगळं दिसतंय तर सगळं म्हणजे सगळं टोटल सगळं दिसतंय, पण ओळखून येत नाही नक्की आपण राहतोय कुठं.
आणि हा राहतोय कुठं तीच कळत नाही. नाही पण माझं म्हणणं काय माहिती आहे का, विटा एक गाव आपलं का नाही एवढं भारी आहे कशावनं तर कुठला त्रास म्हणजे भूकंपाचा म्हण किंवा पाण्याचा आपल्याला कुणालाच त्रास नाही. उलट म्हणजे दुष्काळ जाहीर होईल एक एक टाइम, पण पाणी घुसले सांगलीवाणी असं म्हणजे मुंबई पुण्याला कसं पाणी घुसतंय असं नदीजवळ असल्यामुळं किती लोकांना त्रास, असं नाहीच तर.
अरे आपल्या नदी नदी जवळ नसल्यामुळे ते
हा तोच प्रॉब्लेम, नदीच नाही तर जवळ आपल्या. आपल्याला नदी म्हटलं तर बघतोय नाही किती किलोमीटर अंतरावर जायला लागते.
ए येऊ का मामा, आलो लगेच कर ना.
चाललाय बर बर ये ये.
आलो लगेच.
आता रोया गेलाय, रोया कावा येईल तेव्हा. बरोबर दादा, काही पण प्रताप आहे हेच चॅनल. मित्रांनो सकाळ कमीत कमी सहा वाजता सूर्य उगवला होता. आता वातावरण तुम्ही बघू शकता ढगाचं पण, आणि एवढं कडक ऊन होतं दहा वाजेपर्यंत. आरा रा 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 काय त्या उन्हाचा टेम्परेचर होता मित्रांनो, काय तुम्हाला सांगू. अक्षरशः आमचं सलाबचं घर नाही मित्रांनो, पत्र्याचं आहे. माझं दुकान सुद्धा पत्र्याचं आहे हो का, बघू शकताय पाठीमागं हो का, पूर्ण पत्र्याचं आहे. घरामध्ये पाच मिनिटं दम निघाला नाही, पाच मिनिटं म्हणजे बघा विचार करा, एवढं गरम होत होतं. माझी बारकी पोरगी तर मला म्हणायला लागली, पप्पा खरंच मला लय उकडायला लागलंय. मग मी त्याला सांगितलं तू बाहेर जा, बाहेर बस जरा पाच दहा मिनटं, म्हणजे वाऱ्यात ब बरं वाटेल. बाहेर आलो, अक्षरशः तुम्हाला झूम करून धावतो, झाडाचं पान सुद्धा हलत नाही. आत्ता सुद्धा पाऊस पडतोय पण झाडाचं पान हलत नाही, वाराच नाही. बा म्हणजे बघायला वार नाही बघा. माझा मोबाईल हलतोय पण पान हलना आहे का? Same I D same channel आहे दादा. हो शंभर टक्के मी सबस्क्राईब करतो तुमच्या चॅनलला आणि तुम्ही पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. केलं नसेल तर करा. आणि इंस्टाला पण आपली I D Balumama reels म्हणून आहे मित्रांनो. अडतीस हजार अडतीस हजार फॉलोवर झाल्यात. आणि एक व्हिडिओ माझा बाळूमामाचा, मी खरं मित्रांनो माझा व्हिडिओ किती व्हायरल झाल्यात किती नाही मी कधीच बघत नाही, आत्तापर्यंत बघितला पण नाही. पण रेल तुम्हाला सांगतो, कमीत कमीत बाळूमामाचा व्हिडिओ आम्ही आत्ता एवढ्यातच बघितलाय आणि तुम्ही जाऊन बघू शकताय माझी I D. खोटं नाही बोलत मी, सिरियसली ही गोष्ट आहे. एक लाख एकोणीस हजार लोकांनी लाईक केले बाळूमामाच्या व्हिडिओला आणि एकतीस हजार लोकांनी शेअर केलंय. मित्रांनो कमेंट कमेंट वीस हजारच्या आसपास कमेंट आहेत मित्रांनो. तुम्ही बघू शकताय, तुम्ही जाऊन का नाही माझ्या व्हिडिओला बाळूमामाच्या बघा, फॉलो करा. आणि प्रत्येक व्हिडिओ बाळूमामाचं एवढं खूप छान आहेत. इंस्टाला सुद्धा मी इंस्टाच्या पण मित्रांनी सगळ्यांनी सांगितलंय, यूट्यूबला आपला चॅनल आहे बाळूमामाचं, व्हिडिओ खूप छान असतात, माझं कॉमेडी पण व्हिडिओ आहेत आणि मनोरंजनसाठी तुम्हाला आवडणारा असं काही व्हिडिओ खूप छान आहेत, तुम्ही बघू शकता. एकदा भेट द्या आपल्या चॅनलला नक्की दादा. Thank you thank you. इथलं आता बाहेर काय येऊन बसलोय तर खरं तुम्हाला सांगतो, हां शिवाय लाईट आली वाटतं, ब बटन बंद कर. तर मित्रांनो खरं म्हणलं तर घरात दमच निघाना. रात्री पण एक कमीत कमी साडेनऊ नाही नाही साडे दहा दहा साडे दहा वाजता पाऊस पडला. एक अर्धा तास पाऊस पडला. पण आम्हाला वाटलं आता गार लागल, पण बघायला दोन चार दिवस पाऊसच नव्हता. कुठलं मित्रांनो गार लागते तेव्हा रातभर उकडत होतो, त्याच्यात माझा फॅन पण बंद पडलाय आणि त्याच्यात पोरं पण दम काढना ते. आता मी म्हणतोय सासूबाईच्या इकडं जाऊन जरा सासूबाईच्या इथला फॅन घेऊन येऊ. होय तर माझा दुरुस्तीला तो टाकावा फॅन, तो बंद पडलेला. आणि आज पंधरा ऑगस्ट असल्यामुळं ते दुकानं बंद. ते आता उद्या त्यालाच टाकलं पाहिजे आपल्याला. तो मामीचा त्यो तर आणतो जरा, त्यो तर बऱ्यापैकी वारं लागते ते. रस्ता तर एवढा वल्ला झार झालाय बघा.
माझी गाडी पूर्ण भिजली. तुला काही पासिंग नंबर किती दिवसांनी देतात रे?
काय माहिती.
लगेच देतात ना पासिंग करून? मग तिला का आठवडा होऊन गेलं लगा, दहा दिवस म्हणजे आता बारा का तेरा तेरा दिवस झाला असतं तरी लगा अजून पासिंग झालं नाही गाडी. मला आदमापूरला जायचं आहे रे. आदमापूरला मित्रांनो खरं म्हणलं तर मला गाडीवरून जायचं आहे. गाडी तिथं बाळूमामा तिथं मंदिरात मध्ये बाळूमामाच्या दारामध्ये तिथं गाडी नेऊन मला पुजायचं आहे. कारण का नवीन गाडी घेतल्यापासून मी म्हणतोय जायचं जायचं जायचं, पण अजून पासिंग झालं नाही. त्याच्यामुळं लय लांब मलाच नेऊ वाटेना. माझं मित्र सगळे म्हणतात काय होत नाही असं, पण कशाला आपण कुठल्याच ह्याच्यात अडकायला नको. एकतर नवीन गाडी आहे, त्याच्यात पासिंग नाही, त्याच्यामुळे कुठलंच म्हणजे रिस्क रिस्क कुठलीच घ्यायला नको. मला माझं मन म्हणतं वैयक्तिक पासिंग झालं की बाळूमामाचा तिथं फोटो असणार आहे. माझ्या डोक्यात चाललंय, मला धावतो हो का, अजून नंबर नाही आला. इथं बाळूमामाचा फोटो काढायचा आहे. जय Balumama, Balumama रील्स म्हणून काढायचा आहे. इथं इन्स्टा असणार आहे, इथं माझा यूट्यूब असणार आणि विट्याचा विन्या म्हणून खाली असणार. माय चॅनल you YouTube विट्याचा विन्या, म्हणजे असं माझ्या डोक्यात आहे मित्रांनो. गाडी बघताच माणसाने विचार केला पाहिजे, आयला नक्की त्याचा चॅनल आहे म्हणल्यावर बघितलं पाहिजे. डी के तुझी बायको कुठे आहे? का रे दादा तुझी बायको कुठं आहे? हा कमेंटला का करतोयस? तुझी कुठं आहे मग? कोण आहे? नाव सांग, नाव सांग. का एवढी माणसं चांगली कमेंट करतात, तूच कमेंट का केली अशी रे हरामखोर? हा नाव सांग की, तुझं नाव सांग. डी के म्हणलेलं आहे तू. अशी कमेंट कोणी केली होती का? एवढी माणसं मला बघत्यात, एवढी भारी कमेंट करत्यात. मी बाळूमामाचा भक्त आहे. मी अजून माझ्या अवकातीवर कधी गेलो नाही लहानपणापासून. मला राग येतो या या गोष्टीचा. तुला बायकोच नाही, तुझी आई तर आहे का? हा आई बहीण कोण आहे का नाही?
त्या आईच्या गावात पाय हे ज्या मी आय बाईकवर जाणार एक नाही तुमची अवलाद बाद बोड्याची. आम्ही सगळ्या माता बहिणी माझ्या आई बहीण मानतो आम्ही. आमच्या अवकात चांगले आहे, आम्ही राहणं मानणं आमचं चांगलं आहे. तुमच्यासारखं नाही असलं. मॅसेज डिलीट करू नको, सगळी लोक बघत्यात. काय डी के नाव नुसतं डी के करून काय करतो, नाव पूर्ण सांग की. हा लगा नीट कमेंट करा नीट, आणि नीट राहावा. तुला बघायचं नसलं तर बघू नकोस की. तुला कोणी सांगितलं मध्ये नाक खुपसायला? बघणारे बघतात की माझं फॅन एवढं. आ कोणा जर असले कमेंट केली की नाही तर सरळ नाही माझा नंबर घे आणि मला सांग, नाही तर तुझा नंबर दे, मी तुला फोन करतो. टाक मॅसेज, तुझा नंबर दे. एवढी लोक बघतात, तुझ्या गांडी दम असेल ना तर नंबर दे त्याच्यावर. किती फोन येतात बघ जरा. हरामखोर बोड्याच्या, तुला लाज वाटते का रे मूर्ख लवड्याच्या? आतापर्यंत काय एवढं मी व्हिडिओ ही सगळी किती लोक मला मानतात, किती लोक मला बघतात. हा मॅसेज डिलीट करतो एका बापाचा आहेस का तू? मॅसेज डिलीट करतो नालायक बोड्याच्या. अजूनपर्यंत अवकातीवर आम्ही कधी गेलो नाही आतापर्यंत. एवढं माझं कधी पण व्हिडिओ बघ, लाईव्ह बघ, नाही तर कुठलं पण बघ, कधी या तोंडातून या मुखातनं कधी घाण श शिवीगाळी कधी केली नाही. आम्ही गरीब आहे याचा अर्थ यो गैरसमज करू नको. लय भारी तुला बोलीन मग, मग गावाकडचे तुला कळलंच मग भाषा कशी असते ती. आमच्या इकडच्या शिव्या पण ऐकू नको, कारण का आमच्यासारख्या शिव्या पण देणारे कोण नाहीत. पण आम्ही कसं मान मर्यादा आम्हाला आहे, लय लोक आम्हाला बघणारे आहेत, त्याच्यामुळं आम्ही गप बसतो, कारण का आपली इज्जत आहे कुठं तर. इज्जतवर आम्ही जर आलो ना तर तुझी इज्जत ल काढायला पाच मिनिटं लागायची नाहीत आम्हाला, देणार त्यो. मित्रांनो, अशी नालायक बोड्याची मॅसेज करणारी ते आता तुम्ही चौथी जण लोक बघताय, डी के म्हणून आहे, यानं मॅसेज केलाय तुझी बायको कुठं आहे. आता हे बायको कुठं आहे तर मॅसेज खाली केलाय माझ्या मला बायकोच नाही. हा हरामखोर बोड्याच्याला असं मॅसेज कोण करतं का मला सांगा. आता वरती मॅसेज किती खूप छान आल्यात आणि ह्यो मॅसेज काय करतोय, याला लाज तर वाटते का?
तेवढा दम तर पाहिजे नाही नंबर द्यायला. नंबर तर दे की, तुला सांगतो कुठं आहे कुठं नाही. नंबर दे, तुला लगेच फोन करून सांगतो. आईचा भॉक यांच्या मी नालायक बोडायची आय घालायला माझा मूडच आय घालायला गेला बघ.
त्या मम्मीला पेपर मारते.
बघ आता आहे आता पेप्श्या उन्हाळ्यात आता असते, पावसाळ्यात नाही पेप्श्या खात्यात बी. तिला पेपर दे रे शेवे. यो डी के कोण आहे ह्याचा? मित्रांनो, मला माझ्या चॅनलवरती कमेंट करून सांगा तुम्ही. यो डी के जर तुम्हाला कोण जर ओळखीचा असेल तर प्लीज मला कमेंट करून सांगा. साठ जण लोक बघताय तुम्ही. जय सेवालाल नागपूर. Thank you दादा, धन्यवाद. ही डी के जो आहे तो मॅसेज बाद करतोय, याला जरा मला बघायचंच आहे.
ए.
जा घरात.